हाय फॅमिली, जय जोहार, जय आदिवासी. सो आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतोय. आणि अरे आपली फॅशन सुटली. तर अ, मित्रांनो, कशात तुम्ही? आशा करतो मजेत असाल, मजेत मजेतच राहा. तर मित्रांनो, आपला उत्सव, आपला सण नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन जवळ येतोय आणि त्या आपल्या उत्सवाचं सॉन्ग म्हणजे आपलं आदिवासी गीत आम्ही शूट करणार आहोत, जे आम्हीच अ, बनवलंय. आणि इकडे आपला दुसरा कॅमेरामन म्हणजे आपला छोटा भाऊ विशाल. आणि हे बघा कलाकार. आणि इकडे आपला सेटअप बघू शकता, इकडे आपला सेटअप रेडी आहे. गिम्बल कॅमेरा आहे, इकडे ड्रोन आहे. आणि मी दाखवतो आपले कलाकार. हे इकडे रे. हा, हे बघा, हे सगळे कलाकार आहेत आणि आपला कोरिओग्राफर, डायरेक्टर.
हाय हाय मित्र.
आणि इकडे बघू शकता, हे सगळे कलाकार आहेत आपले. आणि हा मेन हिरो हिरो कॅरेक्टर हा कोणासारखा दिसतोय कमेंट करा. आणि तर मित्रांनो, तुम्ही अं, गाणं बघायला विसरू नका. एकदम धमाल करणार आहोत, मजा मस्ती, एकदम अं, सुंदर, एकदम अं, खतरनाक असं सॉन्ग होणार आहे. तर तुम्ही बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा. आणि अशा आपल्या व्हिडिओ येत राहतील. अजून दुसरं एक सॉन्ग आहे, ते सु- सुद्धा आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर हे हे असे कलाकार एकदम खतरनाकवाले आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत.
प्रस्ताव द्या.
चला, इकडे आपले एक लिरिक्सवाले बसलेले आहेत, हे प्रकाश लेंडी. छान अशी त्यांची लेखणी आहे, म्हणजे अं, गाणी वगैरे लिहितात. चला तर भेटूया.
हाय.